ते Kitchen story या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे थोडंसं वेगळेच लगबग चाललेली आहे आज बनवायची. आता ऊन भरपूर झालेलं आहे, उन्हाळा सुरूच झालेला आहे लगभग आता. त्यासाठी आपण बनवत आहोत पापडाची तयारी आहे आजची आपली. आणि हा माझा एक छोटा घरगुती व्यवसाय आहे, त्यासाठी मला ही उपवासाचे पापड, तांदळाचे पापड हे असे मी बनवत असते. त्याचा आजचा पहिला दिवस आहे आपला. आजपासून मी बनवायचे आहेत आपल्याला बटाट्याचे आणि साबुदाण्याचे पापड. मी पहिल्यांदा बनवाय घेतलेले आहेत, आपले उपवासाचे पापड बनवाय घेतलेले आहेत. आता आपले एक पंधरा वीस दिवसात आपली मोठी एकादशी येईल, आषाढी कुठली एकादशी असती, महाशिवरात्री एकादशी असती मोठी. त्या उप एकादशीला मला उपवासाचे पापड भरपूर सांगा ऑर्डर के करतात बायका, द्यायला सांगतात. त्याच्यामुळं मी ही आज पापड बनवून घेणार आहे. बघा, त्यासाठी मी ही एक किलो बटाटे असे छान छिलून असे मस्त खिसून घेतलेले आहेत. ह्याला बघा असं चांगलं छान बारीक खिसून घेतलेलं आहे. पहिला मी बटाट्याच्या ह्याच्यानी बटाटे छिलून घेतले आणि ही खिसून घेतलेला आहे. आणि ही अर्धा किलो मी साबुदाणा रात्री भिजत टाकलेला होता, असा छान मस्त भिजलेला आहे साबुदाणा पण आपला. आणि त्यात मी टाकणार आहे बघा ही अशी मस्त दरदरी लाल मिरच्या हिरवी असते ना आपली, त्यातल्या लाल झालेल्या मिरच्या ही कुटून घेतलेल्या आहेत. मी ती वापरून आज छान मस्त पापड बनवणार आहे, थोडेसे तिखट छान असे, कारण उपवास असल्यावर आपल्याला थोडंसं तिखट खायला बरं वाटतं, म्हणून ही तिखट पापड करणार आहे. हे बघा, हे आता मी हे खिसाचा छान मस्त ही करून घेतलेला आहे. आता इकडं मी ठेवलेलं आहे, तुम्हाला दाखवते, पाणी ठेवलेलं आहे इकडं मी. हे बघा, इकडे पाणी ठेवलेलं आहे आणि पाणी पण आपलं गरम झालेलंच आहे. आता हे मी अंदाजाने पाणी ठेवलेलं आहे, पण यातलं मी दोन तांबे पाणी काढून ठेवणार आहे बाजूला, कारण आपल्याला नंतर लागलं ना पाणी तर आपण ते पाणी वापरू शकतो. नंतर तुम्ही एकदाच पाणी घातलं मग पापड खूप पातळ झाले की मग आपले पापड ते आपल्या कागदावर थांबत नाही आहेत, म्हणून पाणी थोडंसं पहिल्यांदा आपल्याला कमीच वापरायचं आहे. मी दोन तांबे ह्यातलं काढून ठेवणार आहे पाणी, आणि नंतर लागलं तर मी आणखीन पाणीही वरून टाकू शकते. आता हे बघा, हे पाणी आपलं गरम झालेलंच आहे. आता मी यात घेणार आहे साबुदाणा टाकून घेणार आहे. आता हे साधारण मला वाटतं एक दीड जग पाणी आहे. आता हे मी साबुदाणा त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. साबुदाणा हे टाकलेला आहे आपण. आता हे आपण जो बटाटा खिसून घेतलेला आहे ते छान त्यातलं सगळं ती लालसर पाणी आहे बटाट्याचं आपलं, ती काढून मस्त असं आपल्याला बघा आपला साबुदाणा टाकून झालेला आहे. ह्याला असं आपण अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे. इतके छान लागतात हे पापड खायला पण एकदम चव लागतात बटाटे आणि करायला पण सोपे. आता हे बटाटा मी ही करून घेतलेला आहे. हे बघा अशा प्रकारे ह्याला छान मस्त धुवून घ्यायचं आहे आणि असं ह्याच्या लालसर पाणी निघलेलं आहे, त्याच्यामुळं याला असं घट्ट पिळून घ्यायचं आहे आपल्याला. असा घट्ट पिळून असा पांढरा शुभ्र बटाटा झाला पाहिजे आणि हे आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. आपण जे साबुदाणा टाकलेला आहे त्या आदनामध्ये ही बटाटा सुद्धा आपल्याला टाकून द्यायचा आहे. तुम्ही एक अर्धा किलो एक किलो शाबू अर्धा किलो शाबू आणि एक किलो बटाटा टाकून एकदम छान असे पापड बनवू शकता आणि भरपूर होतात पापड. आपला हे अर्धा किलोच साबुदाणा घालायचा, जर तुम्हाला जास्त घालायचा असेल तर तुम्ही समान बरोबरही करून टाकू शकता.
किती किलो पापड होतात ते सांग. किती किलो होतात?
बघा अशा प्रकारे आपण आधी पाणी आलंय का बघ बरं, मला असं वाटतं. हे बघा बटाटा साबुदाणा अशा प्रकारे मी टाकून घेतलेला आहे. आता ह्याला आपण हलवून घेणार आहे थोडंसं आणि ही मिरची सुद्धा आपण टाकून घेणार आहे ह्याच्यामध्ये, कारण तुम्हाला जर हिरव्या मिरचीचे बनवायचे असतील तर तरी बनवू शकता. हे बघा ही लाल मिरची टाकलेली आहे थोडी मी तिखटासाठी, कारण लाल टाकले ना मस्त असे छान कलरफुल दिसतात पापड आपले. आणि खायला लसूण वगैरे काहीच टाकायचं नाही, कारण हे पापड आपल्याला उपवासाला बनवायचे आहेत. आता आपल्याला ह्याला छान मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. आता असं हलवत राहायचं थोडंसं आणि झाकण ठेवून मस्त छान ही शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे बघा अशा प्रकारे. आणि लसूण किंवा जिरे काहीच टाकायचं नाही, कारण ही उपवासाचे पापड बनायला लागलेत आपले, त्याच्यामुळं. आता जर वाटलं आपल्या थोडंसं घट्ट वाटायला लागलं तर आपण ही गरम पाणी काढून ठेवलेलं आहे हे पण टाकू शकतो. तर आपण ह्याला आता झाकून ठेवूया. आता मी मीठ राहिलेलं आहे आपलं, मीठ टाकून घेऊया थोडं. आणि ह्याला मीठ थोडंसं कमीच टाका, कारण ह्याचं पापडाचा असं आहे की ही पापड वाळले ना खारट लागतात, त्याच्यामुळे थोडंसं तुम्ही मीठ चाकूनच टाका. आता मी मिरचीमध्ये बी थोडंसं मीठ टाकलं होतं, तरी मी आता हे दोन चमचे मीठ टाकणार आहे आणि नंतर मी चाकून परत बघून मीठ टाकणार आहे. तांदळाचे पापड ही असे पळी पापड असतात ना, ह्याला कुठून मीठ वाढतं काय माहीत, आपोआप मीठ वाढलं जातं थोडंसं आणि पापड खरट लागायला लागतात. आता ह्याला मी जवळजवळ एक वीस मिनिट मी ह्याला झाकून ठेवणार आहे आणि छान असं मस्त रटरट ह्याला शिजवून घेणार आहे.
ह्याला अशी जर साय येईपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. जेव्हा आपल्या ह्या पिठा ह्याला साबुदाण्याला साय आली ना मग आपले पापड तुटत पण नाहीत आणि चिरत नाहीत. आता ह्याला मी झाकून ठेवणार आहे. बघा वीस पंचवीस मिनिट झालेले आहेत आपले. आपण बघूया आता. मी अधूनमधून ह्याला थोडं थोडं हलवत राहत होते कारण मग खाली चिटकलं असतं म्हणून. तर अशा प्रकारे मस्त आपलं ही छान असं खटाखटा शिजत आहे. आणि पाणी मला नंतर नाही टाकावं लागलं. मी जेवढं पाणी ठेवलं होतं मी जास्तीत जास्त मी एक ते दीड लिटर पाणी ठेवलेलं होतं. तर बघा अशा प्रकारे छान आता आपलं हे शिजून चांगलं झालेलं आहे. खूप जास्त पातळ पण नाही झालेलं आणि घट्ट पण नाही झालेलं. आणि हे असंच ठेवायचं कारण आपण आता थोडंसं पापड्या घालेपर्यंत आपल्या पळीनी ते थोडंसं गार होतंच. त्याच्यामुळे अशा प्रकारे आता हे आपल्या पापड्या घालण्यासाठी तयार आहे एकदम. हे बघा, आणि हे बघा ह्याला अशी साय पण येत आहे. साय येत आहे म्हणजे आपलं साबुदाण्याचं पीठ ही शिजलेलं आहे. साबुदाणा बटाटा छान मस्त शिजलेला आहे. आणि ही साबुदाणा आहे बघा अशा प्रकारे थोडा थोडा दिसला पाहिजे कारण पापड आपण तळले ना छान मस्त असा तो साबुदाणा फुलतो. चला मग आता आपण याला टेरेसवर नेणार आहे. पातेला आपण आता असंच घेऊन जाणार आहे वर, तिथं आपण हे पापड वाळे घालणार आहे. आपण आलेलो आहे आता टेरेसवर. हे बघा पापडाचं पीठ तयार झालेलं आहे आपल्या. हे बघा हे असं आपण ही एक मोठं कॅरी बॅग असं आतरून घेतलेलं आहे खाली चटई ही करून. तेल वगैरे काहीच लावायचं नाहीये. हाय असं टाकायचे पापड आपोआप छान मस्त उलटले जातात. हे बघा अशा प्रकारे पीठ आणलेलं आहे आपण बनवून. त्याला थोडंसं आपण असं हलवून थोडंसं गार करणार आहे. खूप गरम आहे ही पीठ आणि असं जरी घातलं तरी आपले बघा पापड एकदम छान होणार आहेत एकदम, कारण पीठ खूप पातळ झालेलं नाहीये त्याच्यामुळं पापड आपले असे गरगरीतच होणार आहेत. हे बघा फक्त असं टाकून सोडून द्यायचं आहे आपल्याला. आणि आपल्या पापडामध्ये एक छान मस्त असा ह्या मिरचीचा कलर बघा किती छान दिसत आहे, एकदम ऑरेंज कलरचा. आणि गार झाल्यावर तर लय छान होणार आहेत ह्याचे पापड. फक्त तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी ठेवा. जर पाणी तुम्ही टाकला तर मग तुमचे पापड एकाला एक चिटकतील आणि गोल होणार नाही, पापड कसे बी पळतील कुणीकडे बी. त्यासाठी पाण्याचं प्रमा प्रमाण व्यवस्थित ठेवलं ना तर पापड आपला पळत पण नाही आणि छान होतो. हे बघा अशा
अशा प्रकारे बनवून
हे बघा आता हे अशा प्रकारे सगळे पापड बघा मी तुम्हाला जवळून दाखवत आहे किती छान मस्त कलर झालेला आहे आपल्या पापडांचा, एकदम छान. तर आजची माझी ही माझ्या आज आजपासून मी सुरुवात केलेला आहे. आजची पहिलीच वेळ आहे ही.
अशा प्रकारे.
कारण ऊन आता जास्त कडक झालेलंच आहे. ऊन हे बघा, आता मला इथं बसू सुद्धा वाटेना एवढं ऊन आहे. त्याच्यामुळे हे आता पापड मी पटापटा घालून घेणार आहे. आणि आजपासून सुरुवात झालेली आहे. आणि मी ह्याच्या पुढे आता सांडगे आणि हे बघा इकडं मशीन आहे, त्या मशीनीत मी तांदळाचे पण पापड बनवते.
पापड
मी आधी व्हिडिओ टाकलेले आहेत माझे बरेच तांदळाचे ह्याचे मी.
गिरणी दाखवू का?
आणखीन मी तुम्हाला मी जी काय बनवल ते व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करणार आहे तुमच्यासोबत.
अशा प्रकारे.
आणि सांडगे पापड, आता ही पहिले पापड आपले आहेत उपासाचे, तुम्ही बघू शकता किती छान झालेले आहेत एकदम मस्त. आणि ऑर्डर येतात मला, एवढं तेवढं आपलं छोटंसं घर बसल्या बसल्याही माझा व्यवसाय चांगला चालू असतो, त्याच्यामुळे मी आणि ह्या वर्षी मी लवकरच सुरुवात केलेली आहे बनवायला. चला मग मैत्रिणींनो, आपण हे सगळे पापड घालून घेणार आहे आता अशी पळीने. हे बघा, आधी पण आपल्याला मदत करत आहे पापड्या घालायला. मी पहिल्यांदा थोडेसे कमीच केलेले आहेत. ऊन तर आहे भरपूर, पण म्हणलं आता हे ऊन वाळतात का काय व्यवस्थित, म्हणून मी ही थोडेसे केलेले आहेत पहिला, मग नंतर आपण करणार आहे भरपूर. एक एक दोन दोन किलोच्या ऑर्डर असतात मला करून हे पापडाच्या, तांदळाच्या पापडाचा, सांडग्याच्या, काहीतरी आपलं छोटं मोठं माझं चालू असतं घरामध्ये. बघा तुम्ही बघू शकता किती गोल गरगरीत आलेत पापड, एकदम छान आलेत आपले. आणि एकदम असे चकाकी क आपल्या पापडाला अशी वेगळी चकाकी आलेली आहे छान. आणि त्याच्यामध्ये ऑरेंज कलरचे मिरचीचे टर्पल इतके छान दिसत आहेत, बघू शकता तुम्ही. मग अशा प्रकारे आपल्याला सगळे पापड घालून घ्यायचे आहेत. मी तुम्हाला आणखीन भरपूर माहिती देणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. माझे व्हिडिओ बघत चलत जा तुम्ही. साधे सिंपल असतात पण तुमच्या काहीतरी उपयोगी येणारे व्हिडिओ असतात माझे. आदित्यने भरपूर हो का मोठा पापड घातलेला आहे, बराच मोठा केलेला आहे त्यांनी पापड. आधी थोडे छोटे घाल की, बारीक बारीक, जास्त नाही पसरावायचं लय. आता मग आपल्याला ही एक दोन दोनच्या सुमारात आपल्याला ही पापड उलटून घ्यायचे आहेत. म्हणजे पापड असे छान उलटले जातात आणि थोडंसं राहिलेलं ऊन असतं परत आपलं चार पाच वाजेपर्यंत त्या उन्हामध्ये पलटी पाठीमागची बाजू पण चांगली वाळून जाते. हो का, तर झालेच आहे का, एवढे झालेले आहेत पापड माझे. अजून आहे पीठ. आजचा हे पापडाचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून मी तुम्हाला असे नवीन व्हिडिओ टाकलेले सर्वात आधी तुम्हाला बघायला भेटतील.
आणि तुम्ही पण अशा प्रकारे उपवासाचे पापड बनवून ठेवा, घरगुती बनवून ठेवा, किंवा तुम्हाला पण तिथं जर विकत असतील पापड तुमच्या आजूबाजूला कोणी मागत असतील तरी तुम्ही असं आपलं छोटं मोठं ही करून तुम्ही त्यांना देऊ शकता. चला परत भेटू नवीन अशाच एक रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय मैत्रिणींनो. आणि आधी म्हणतोय धन्यवाद. हे बघा मैत्रिणी, त्या दिवशी बनवलेले आपण बटाटा साबुदाण्याचे पापड हे बघा मस्त असे वाळलेले आहेत. बघू शकता तुम्ही कलर पण किती छान आलेला आहे आपल्या पापडाला ना. एकदम मी दोन दिवस वाळवलेले आहेत, छान छान असे खडखडीत हे पापड वाळलेले आहेत. आता इकडे मी तेल ठेवलेलं आहे, आपण बघणार आहे आपला पापड कसा होतो, तळून खायला कसा लागतो आणि कसा तळला जातो ते बघणार आहे. तेल गरम झालेलं आहे,
काढलं.
हे बघा छान वाळलेले आहेत पापड आपले. बघा बघू शकता किती मस्त आपला पापड एकदम छान भाजत आहे. थोडासा गॅस आपल्याला कमी करायचा आहे. हे बघा आता आपण दुसरा बघणार आहे तळून.
इकडे ठेवू दाखवायला
हे बघा किती छान मस्त एकदम भरपूर छान फुलतो आणि बटाट्याचे त्याच्यामध्ये खीस सुद्धा एकदम फस्ट जाणवतात, बघू शकता तुम्ही. हे बघा दोन दिवस मी वाळवलेले आहे चांगले याला कडकडीत. मस्त असे पापड उपवासाचे झालेले आहेत आपले. वेफर साबुदाण्याचे पापड खाऊन बघा खूप छान लागतात आणि एकदम असे मस्त कुरकुरीत झाल्यात. किती छान झालेले आहेत बघू शकता तुम्ही. जवळून बघा किती छान याच्यामध्ये किस ठेव दिसतो आणि ही साबुदाणा सुद्धा दिसतो का, एकदम छान असा खुसखुशीत आहे बघा तुम्ही बघू शकता. हो का, हो का, एकदम एकदम खुसखुशीत झालेला आहे पापड आपला. हे बघा खूप छान झालेले आहेत. तुम्ही बी नक्की बनवा उपवासासाठी, थोडंसं चटपटा आपलं. हो का बघू शकता तेल पण अजिबात राहिलेलं नाहीये, तेल पूर्णपणे हे बघा अजिबात हाताला सुद्धा तेल नाहीये. आणि एक पापड मी खाऊन पण बघणार. कसे झाल्यात आधी, छान झाल्यात ना,
मस्त.
एकदम मस्त तिखट वगैरे छान लागत आहे आपल्या पापडाला. नक्की बनवा. बाय मैत्रिणींनो.